अंधेरीतील मरोळ विभागातील 1000 लोक या ठिकाणी भंगारवाडीतील तेली समाज एकत्र आला आणि या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलेला आहे.
फार मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रवेश केलेला आहे. किती लोक आज प्रवेश करतायत?
जवळ हा प्रमुख लोक आहेत.
अच्छा, ओके.
त्यांच्यावर जवळजवळ 1000 लोक हा विभागाचे आहेत. 1000 लोकांची लोकसंख्याची वस्ती आहे. हे लोकांनी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात प्रवेश केलेला आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज मुंबई महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे. निवडणुका लवकरच होतील अशा पद्धतीची परिस्थिती असताना सगळ्या राजकीय पक्षाची तयारी ही जोरात सुरू आहे आणि त्यामध्येच आज अंधेरी विधानसभेत आमदार श्री मुरजी पटेल यांच्या कामाला प्रेरित होऊन आणि त्यांच्यासोबत जोडण्यासाठी अंधेरीतील मरोळ विभागातील 1000 लोक या ठिकाणी भंगारवाडीतील तेली समाज एकत्र आला आणि या ठिकाणी शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केलेला आहे. अत्यंत उत्साहात हे कार्यकर्ते आपल्याला सगळे दिसत होते आणि ज्या पद्धतीने येणारी निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची आहे महानगरपालिकेची आणि त्याच माध्यमातून एक एक मतदार, एक एक कार्यकर्ता कशा पद्धतीने जोडता येईल हाच सगळ्या पक्षाचा प्रयत्न असताना आपण बघू शकता की आज अंधेरीतील या मरोळ विभागातील 1000 लोक जवळजवळ आमदार श्री मुरजी पटेल यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करतायत. अत्यंत मोठी बातमी आहे. ज्या पद्धतीने या विभागामध्ये चांगल्या मताधिक्याने आमदार मुरजी पटेल हे जिंकले होते आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक मोठी संख्या आमदार म्हणून त्यांना निवडून आणणं गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने त्यांचीसुद्धा तयारी सुरू आहे. पण ज्या पद्धतीने त्यांचं काम, जनमानसांचं काम, जनता दरबार हा लोकांचा जो ते घेतात त्यामुळे ते अत्यंत प्रसिद्ध असे आमदार अंधेरी विधानसभेचे म्हणून मुरजी पटेल काका हे आहेत आणि आज याच पद्धतीने मोठा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे.
आज अंधेरी विधानसभेत आमदार श्री मुरजी पटेल काका यांच्या विधानसभा वॉर्ड क्रमांक 75 मध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश केलेला आहे लोकांनी. आपण जाणून घेऊया काकांकडनं की कशा पद्धतीने आजचा प्रवेश या ठिकाणी होतोय. काय सांगा, ज्या पद्धतीने आपण आमदार आहात आणि आपल्या कार्याला सगळे समर्थन करतात, सगळे खुश आहेत अंधेरी विधानसभेत आणि त्याच पद्धतीने वॉर्ड क्रमांक 75 मधली फार मोठी संख्या आज उपस्थित आहे आणि तुम्ही त्यांना स्वागत करून त्यांना पक्षात घेतलेला आहे.
आमचे नेते माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात असंख्य लोक महाराष्ट्रातून शिवसेनेत प्रवेश करतायत. अंधेरी पूर्व विभागात मरोल माझे जुने सहकारी भंडारवाडापासून पूर्ण 75 वॉर्डातले जुने मित्र आज परत आमचे एकत्र काम करण्याची संधी भेटली. मी सर्वांचा आभार आणि स्वागत करतो.
फार मोठ्या प्रमाणात लोकांनी प्रवेश केलेला आहे. किती लोक आज प्रवेश करतायत?
जवळ हा प्रमुख लोक आहेत.
अच्छा, ओके.
त्यांच्यावर जवळजवळ 1000 लोक हा विभागाचे आहेत. 1000 लोकांची लोकसंख्या जी वस्ती आहे, ते लोकांनी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात प्रवेश केलेला आहे आणि पुढची जबाबदारी आमची शिंदे साहेबांची आहे.
काका, महानगरपालिकेची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि याच वेळेला पक्षप्रवेश फार मोठी गोष्ट आहे आणि अत्यंत आनंदात उत्साहात लोक आपल्यासोबत जुळत आहेत. कशा पद्धतीने महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे?
हे बघा, निवडणुका येतात जातात. मी 24 तास काम करत असतो, 24 तास निवडणुकीच्या मोडमध्ये असतो आणि हा सगळे आमचे जुने मित्र आहेत. आता आमदार म्हणून माझी जबाबदारी आहे यांच्या विभागात काम करायची, त्यांना सांभाळून घ्यायची, मान सन्मान आपल्या पक्षात त्यांचं राहायला पाहिजे. आमच्या सर्व शिवसेनेची जबाबदारी.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने फार मोठ्या संख्येने वॉर्ड क्रमांक 75 अंधेरी विधानसभा मरोळ विभागातली लोक या ठिकाणी शिवसेना शिंदे गट धनुष्यबाणात पक्षात प्रवेश केलेला आहे आणि सगळे यांचं म्हणणं असे काका समर्थक आहेत.
सर्व आम्ही काका
काय सांगाल, आपण पक्ष प्रवेश करताय, काय पक्षामध्ये काय असं विशेष?
पक्ष प्रवेश ऍक्च्युली असं होतं का आम्हाला आधी काय बोलू शब्द नाही भेटत. पण आमचा आज प्रवेश करणं, दिलची स्वागत करणं, दिलचे आमचं welcome होतं. मनापासून आम्ही सर्व इकडे आले.
बरं, आता आपण जे बघताय तर ते काकांच्या काम बघून या ठिकाणी आलेले आहात किंवा काय विषय तुमचा?
ऍक्च्युली पहिला कसं होतं, पहिला आम्हाला ना नॉकिंग आणि चेकिंग होतं. एंट्री करायसाठी कोणाचे बी दरवाजे ठोका, मग ते आमच्याकडे. इकडे 24/7 हे शटर उघडं आहे.
ओके.
कधी पण या, 24/7 ऍक्टिव्ह राहतात. कुठली पण प्रॉब्लेम असून दे, कुठली पण त्यांचं काम असून दे, असं नाही.
म्हणजे थोडक्यात काम करणारे आमदार, लोकांना भेटणारे आमदार भेटले असं तुमचं म्हणणं आहे.
हा, आमचं हे म्हणणं आहे का म्हणजे एवढे मोठे माणूस स्मॉल बी आता प्रॉब्लेम असले तर ते ऍक्टिव्ह येतात. असं नाही काय let go करतात. ते सर्वांना म्हणजे तसं त्याच निगाने बघतात.
Thank you.
हे त्यांचं जे प्रेम आहे सर्वांसाठी आम्हाला फार जिंकून आले. मी MIDC मध्येच काम करतोय. इकडे सर्व रोडचं काम व्यवस्थित झालंय. पाऊस एवढा पडला ते कुठे कुठे पण पाणी आता भरण्याचं काही आलं.
आणि मरोलमध्ये किती व्हिजिट केलं साहेबांनी जेव्हापासून जिंकून आले तेव्हापासून किती व्हिजिट झाला.
जिंकून आले.
नाही पहिलेचे जे MLA होते ते केव्हाच आलेले नाही आमच्या वार्डमध्ये.
पहिले
हे साहेबांनी किती वेळ व्हिजिट केलं, काहीतरी आहे मग.
म्हणजे लोकांची कामं होत आहेत.
सर्वांची कामं होतात असं नाही.
मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज आपण पक्षप्रवेश केलेला आहे, मनात काय भावना आहे?
मला खूप खुशी आहे आणि आमच्या मरोळ गावठाणमध्ये खूप काम बाकी आहे, ते आमचे मुरजी काकाच करणार आहे. आम्हाला फुल भरवसा आहे आणि बेगीनच सगळं उद्धार होईल आमच्या मरोलचा.
Thank you. Shiv Sena पक्ष में प्रवेश किया है, क्या कहोगे?
हमें बहुत अच्छा लगा कि हमने मुरजी पटेल साहब को सपोर्ट किया है, उसके लिए हम बहुत उनका धन्यवाद करते हैं.
मरोळ विभागातील अनेक लोक आहेत, ती मुरजी काका पटेल यांच्या कामाला समर्थन देऊन त्यांच्या कामाच्या मागे उभे राहून आज विभागातली कामं झाली पाहिजे या माध्यमातून सगळी लोक एकत्र आली आणि मरोळ वॉर्ड क्रमांक 75 ची सगळी लोक आहेत, यांनी आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. शिल्पा बेले जे आहेत, ज्या शिवसेनेच्या अंधेरी विधानसभेच्या विभाग प्रमुख आहेत. काय सांगाल मॅम, ज्या पद्धतीने आज येणारी महानगरपालिका निवडणूक अत्यंत जवळ असताना आज अंधेरी विधानसभेतील वॉर्ड क्रमांक 75 मधील अनेक लोकांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, फार मोठ्या संख्येत लोक उपस्थित होती, पक्षप्रवेश झालेला आहे, काय सांगाल?
लोकांचा उत्साह बघूनच तुम्हाला यापुढे लोकांना माहिती पडलं पाहिजे की शिंदे साहेबांना लोक किती पसंत करतायत. हेच आमच्या म्हणजे पक्षाची पावती आहे. याच्यापुढे मी काय सांगणार, म्हणजे काका जसे एकनाथ शिंदे साहेब आपले शिंदे साहेब आपल्या महाराष्ट्राचे भाऊ, लाडके भाऊ आहेत, तसे आमच्या विधानसभेचे लाडके भाऊ मुरजी काका पटेल आहेत. याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि काका नेहमीच आमच्या पाठी उभे राहतात. आणि काकांच्या नेतृत्वाखाली 1000 लोकांचा पक्षप्रवेश झालेला आहे. आता ह्याच्या पुढेही होईल आणि अंधेरी विधानसभा पहिल्यापासून एक नंबरवरती झालेली आहे आणि त्याच्या तशीच राहणार एक नंबरवरती, ही मी तुम्हाला ग्वाही देते. जय हिंद, जय भारत.
शिल्पाजी, आपलं खरं बघायला तर आपलं सगळ्यांचं टीम वर्क फार मोठं आहे, मी नेहमी बघत असतो आणि त्याच माध्यमातून आज ज्या पद्धतीने एक एक कार्यकर्ता जोडणं फार गरजेचं असतं, त्या पद्धतीने तुमचं काम सुरू आहे. अजून काय अपेक्षा आहेत की वॉर्डमध्ये अजून मुंबई आपल्या अंधेरी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात कामं झाली पाहिजेत आणि तुम्ही पक्षासाठी काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे, असं तुम्हाला काय वाटतं?
हो, माझी खूप इच्छा आहे की आम्ही प्रत्येक आमचे सगळे मोठे मोठे पदाधिकारी आहेत. आता माझ्यासोबत आमच्या विधानसभा संघटना समन्वयक दीपिकाताई तावडे आहेत, आमचे विधानसभा संघटना गिरी साहेब आहेत, संतोष गिरी साहेब, आमचे विधान उपविभाग आहेत प्राची सपकाळ, हे सगळे आमच्या एकत्र येऊन आम्ही ते टीमवर्क करतो. आणि आमच्यामध्ये जरी काय कुठे कुणाचं चुकलं तर आम्ही पदाचा मान न ठेवता एकामेकाला समजून घेऊन सांगतो की बाबा हे चुकलेलं आहे, हे असं नाही करायचं. त्याच्यामध्ये जे आमची जी मेजॉरिटी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो. त्याच्यामध्ये आमच्या इथे काय राग रुसवे काहीच काय राहत नाही आणि ह्याच्यामधून आमचं खूप काय चांगले चांगले काम होतात.
अंधेरी विधानसभेमध्ये शिवसेना किती मजबूत आहे असं तुम्हाला वाटतं?
येणाऱ्या दोन इलेक्शनला आम्ही तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की वायकर साहेब जेव्हा खासदार झाले त्या टायमाला पण अंधेरीनेच त्यांना लीड दिली आणि मुरजी काका आमदार झाले तेव्हा 25,366 मतांनी अंधेरीनेच लीड दिली आम्ही जिंकून. त्याच्यामुळे आता मी याच्यापुढे तुम्हाला काय सांगू शकत नाही.
महानगरपालिका फार महत्वाची आहे. विधानसभेतून किती सीट आणल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं? जवळजवळ 15-16 सीट आपल्या महानगरपालिकेच्या अंधेरी विधानसभेतून आहेत.
तसं बघायला गेलं तर काकांनी शब्द दिलेला आहे, तुम्ही जेवढ्या सीट आहे तेवढ्या सगळ्या जोड लावून एकत्र येऊन आम्ही आणूनच दाखवणार, निवडून आणूनच.
दाखवणार आणि आम्ही काकांच्या खांद्याला खांदा लावून उभे राहून आम्ही जेवढी काकांची अपेक्षा आहे आणि शिंदे साहेबांना आमच्याकडून, शिंदे साहेबांची आमच्या पाठीवरती शाबासकीची थाप पडली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस काम करून आम्ही ते आणूनच करूनच दाखवणार.
Thank you.